कुठे आहेत देशाचे मुख्य आहेत ते कुठे आहे हा ते भारताच्या बाहेर होते आता आले भारतात आणि आता गेले तिकडे मग आधी तुमचा संरक्षण व्यवस्था होता कुठे त्याला स्वतःच स्वतः प्रत्येक जण बघताय मला खुर्ची पाहिजे मला सत्ता पाहिजे मला पैसा पाहिजे का आणि आमच्या दारी येतात भीक बघायला मताची जम्मू काश्मीरच्या पहलगाम मध्ये मंगळवारी दुपारी फिरण्यासाठी गेलेल्या पर्यटकांवरती काही दहशतवाद्यांनी हल्ला केला या हल्ल्यामध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस लोकांचा मृत्यू झाला त्यात महाराष्ट्रातील सात लोकांचा समावेश होता आणि लोकांचा मध्ये झालेल्या संताप व्यक्त केला जातोय कारण की ज्या पद्धतीने हल्ला झाला होता त्याच्यावरती लोकांनी नाराजी व्यक्त केली आहे कारण की ज्या वेळेस दहशतवाद्यांनी पर्यटकांवरती गोळीबार केला तेव्हा अगोदर त्यांना धर्म विचारण्यात आला त्यांना आजान म्हणायला लावली आणि त्यानंतर दहशतवाद्यांनी त्यांच्यावरती गोळीबार केला धर्माचा विषय करून पर्यटकांवरती निशाणा साधला म्हणून डोंबोलीमधील महिलांनी पंतप्रधान मोदी अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस यांना चांगलंच झापले पहा त्या महिला नेमका काय म्हणाल्या બલિદાન હ સુરક્ષા વ્યવસ્થા ભારતા તુમા ધોગ્યવલ કા ઉચલ ભારત દેશ या जाओ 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 तुम्ही आता अटॅक करा, करा पण हे का उत्तर द्या संरक्षण व्यवस्था कुठे होती तिथे बाई लोक नागरिक पाकिस्तान मुख्य महिला उतरली रस्त्यावर यावर मोनेचे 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 अरे प्रत्येक भारतीय माणूस आहे आणि त्याच्यावर उद्या उठून आपल्या पैकी जातील म्हणून काय असं करायचं कुठे आहेत देशाचे मुख्य आहेत ते कुठे आहेत हा ते भारताच्या बाहेर होते आता आले भारतात आणि आता गेले तिकडे मग आधी तुमचं संरक्षण व्यवस्था होत कुठे का नाही आला ना ते लोक काय तर प्रत्युत्तर काय देणार तुम्ही पण ही माणसं कुठून त्यांची केली आहेत ती एवढ्या सिडी का जातं भारताची माणसं प्रत्येक पर्यटन स्थळावर तुमची सुरक्षा व्यवस्था आहे कुठे अतिथी त्यांना तुमच्या मागचे जे झेड सुरक्षा आहे ना मंत्र्यांच्या मागची ती कमी करा आणि सामान्य लोकांना सुरक्षा द्या प्रत्येक माणसाला ही मिळालीच पाहिजे का आम्ही आमच्या देशात भिवून जायचं का आमच्या हातात झाले नाहीये आम्हाला ही काय ना सुव्यवस्था करते का कोणी संरक्षण मंत्री नाहीये तिथे बघायला स्वतःचं स्वतः प्रत्येक जण बघतायत मला खुर्ची पाहिजे मला सत्ता पाहिजे मला पैसा पाहिजे का आणि आमच्या दारी येतात भीक मागायला मताची मांडराच्या मताची किंमत राहिली आहे कुठे तुम्ही ईव्हीएम मध्ये घोटाळे करता तुम्ही खुर्ची पडता तुम्ही राज्यात तुम्ही सरकार बदलून टाकता आमची मतं राहिलीत कुठे आमची वाटप राहिली कुठे आणि आमच्या माणसाची जीवाची किंमत राहिली आहे कुठे कसे काय तिथल्या लोक का आहे ते येऊ शकतात गणेश इथल्या इथल्या पोलिसांच्या कडवेशात आणि तिथे हल्ला करू शकतात आले कुठून त्याच्या ते कडवेश सगळे हे कुठून आला त्याच्याकडे सगळं पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद होणार

नंतर आहे चार एक मिनिट चार दिवसांनी परत काय चालू गेला तो मंत्री त्या पक्षात गेला आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि मोदी गव्हर्नमेंट फक्त सरकार फोडण्याचं काम करते बाकी सुरक्षितता झिरो आहे ज्या दिवशी मंत्र्यांची पोरं किडनॅप होतील ना तेव्हा यांचे डोळे उघडतील